हॅलो पटेल, श्री राजकुमार पटेल, राजकुमार दयाराम पटेल आमदार राजकुमार पटेल यांचा जन्म 6 जून 1962ला झिलपी, तालुका धारणी, जिल्हा अमरावती येथे झाला. MA राज्यशास्त्र आणि B.Ed.चं त्यांनी शिक्षण घेतलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, निमाडी व कोरकू या भाषा येतात. श्रीमती सुनीता या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे, दोन अपत्य. शेती, समाजकार्य, व्यापार वगैरे त्यांचे उद्योग असून प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षातर्फे 41 मेळघाट अनुसूचित जमाती जिल्हा अमरावती या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. तत्पूर्वी 1995ला आदिवासी विकास सहकारी संस्था सादरावाडी, तालुका धारणी, जिल्हा अमरावती या संस्थेचे ते अध्यक्ष होते सन 1995ला. गरीब, गरजू, दुर्बल, निराधार, वृद्ध, अपंग व्यक्तींना ते सर्वतोपरी मदत करतात. त्यानंतर 1999 ते 2004, 2004 ते 2009 असे महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते, म्हणजे आमदार होते. तसेच अनुसूचित जमाती कल्याण समितीचे ते सदस्य म्हणून होते आणि परत ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. त्यांना वाचन, खेळ, शिकार करणे वगैरे त्यांचे छंद, समाजकार्य वगैरे आहे, छंद आहेत त्यांचे. मुक्काम पोस्ट झिलपी, तालुका धारणी, जिल्हा अमरावती येथे त्यांचं निवासस्थान कार्यालय आहे. तसेच जयस्तंभ चौक, धारणी, जिल्हा अमरावती येथेही त्यांचं निवासस्थान आणि कार्यालय आहे. ड 43 क 86 मनोहर आमदार निवास, मुंबई येथे त्यांचं निवासस्थान आहे, म्हणजे ते राहतात. आता 41ला मेळघाट या मतदारसंघामध्ये 2019ला जे मतदार होते ते एकूण मतदार होते 2,77,523 आणि पैकी 1,81,941 इतक्या लोकांनी मतदान केलं.
त्यानंतर या 1,81,941 मतदारांनी जे मतदान केलं त्यापैकी राजकुमार दयाराम पटेल आमदार हे प्रहार जनशक्ती पक्षाचे होते, यांना 84,569 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार पदावर निवडून आले. त्यांचे विरोधक जे होते श्री रमेश मावसकर हे भारतीय जनता पक्षाचे होते, त्यांना 43,207 इतकी मतं मिळाली. त्यानंतर येथे दुसरे जे केवलराम काळे होते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते, त्यांना 35,863 इतकी मतं मिळाली. आणि दर शिंबे मन्नालाल खुबीलाल अपक्ष होते, त्यांना 8,908 इतकी मतं मिळाली आणि नोटाला 2,835 इतकी मतं मिळाली. आता येथे महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे आणि ती की 1,81,000 इतकी मतं, 1,82,000 इतकी मतं या प्रहार जनशक्ती पक्षाच्या राजकुमार दयाराम पटेल आमदार यांना मिळालेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध 98,000 ही जी मतं आहेत एकूण टोटल त्यांच्या विरोधात आहेत. हे जरी भारतीय जनता पक्षाला च्या दृष्टिकोनातून 40-41 हजार मतांनी जरी निवडून आलेले असले तरी काँग्रेस पक्षाचे 5,000 मत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अपक्षाचे 8,908 मतं आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे 43,000 मतं आहेत. म्हणजे त्यांच्याकडं जी विरोधकाची मतं आहेत ती मतं विखुरलेली गेलेली आहेत, अनेक लोकांमध्ये विखुरलेली गेलेली मतं असल्यामुळे त्यांचा विजय सहज सोपा झालेला आहे. पण यावेळेस जर समजा हे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे शरद पवार गट आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट आहेत हे एकत्र आहेत आता यावेळेस. पूर्वी तसा काही प्रकार नव्हता. पूर्वी काँग्रेस पक्ष आणि भाजप हे दोन उमेदवार होते, त्यानंतर स्वतंत्र शिवसेना स्वतंत्र होती, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र होती, हा हे प्रकार त्यावेळेस होते. पण यावेळेस मात्र प्रत्येक पक्षामध्ये फूट झालेली आहे आणि आता मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो आहे त्याची फूट झाली, त्यांचा अजित पवार गट हा भारतीय जनता पक्षाला आहे आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री गट तोही भारतीय जनता पक्षाला आहे. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे जे विखुरलेले जे कार्यकर्ते आहेत, विखुरलेले जे मतदान आहे ते जर एकत्रित आलं तर प्रहार जनशक्ती पक्षाला धोका होऊ शकतो.
पण येथे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, या निवडणुकीमध्ये धनशक्तीचा मोठा वापर होणार आहे, कारण निवडणूक खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढणार असून तीन पक्षाचे कार्यकर्ते यांना सांभाळावे लागणार आहेत या भारतीय जनता पक्ष आणि भारत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. त्यांच्या जोडीला एक शरद पवार गट आणि अजित पवार गट, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट असे शिवसेनेचे दोन गट पैकी एक भाजपला, एक राष्ट्रवादी काँग्रेसला, एक काँग्रेसला, अशा पद्धतीचा हा व्यवहार चालल्यामुळे ही जी निवडणूक होणार आहे ती मोठी विचित्र अशी निवडणूक होणार आहे. तीन तीन लोक, तीन पक्षातर्फे एक उमेदवार हे उभे करणार, त्यानंतर दोन पक्षाचे कार्यकर्ते त्यांना सहकार्य करणार की नाही करणार आणि त्याच्यामध्ये मनोमिलन घडणार की नाही घडणार, हाही एक यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असून दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा प्रचाराचा खर्च. प्रचाराचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणावर जर होणार असेल आणि या कार्यकर्त्यांचं जर मनोमिलन होणार नसेल तर ते उमेदवार सहजासहजी पराभूत होऊ शकतात. म्हणून येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट एक आहे की पैसा किती खर्च केला आणि किती तुम्ही मनोमिलन केलं तरी ते ऐनवेळेस निवडणुकीच्या टप्प्यामध्ये साध्य होईलच असं काही नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, या उमेदवाराचं आपल्या मतदारसंघामध्ये केलेलं कार्य किंवा करावायचे कार्य, जे उमेदवार आता नवीन होतील त्यांचं काही कार्य नसणार नाही, परंतु ते आश्वासनं देऊ शकतात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, ते करू वगैरे. आणि ज्या आज सिटिंग उमेदवार आहेत की जे आमदार या मतदारसंघामध्ये आहेत, त्यांनी जर चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं असेल तर सर्वसामान्य जनता त्यांना पुन्हा निवडून देऊ शकते, हा एक भाग आहे. पण यावेळेस फार वेगळ्या पद्धतीचे निकाल लागण्याची खूप शक्यता निर्माण झालेली आहे. तरीही हे जे उमेदवार आहेत ते निवडून येण्यास काही प्रत्यवाय नसावा अशी एक शक्यता निर्माण होते. आमचा ATM new world channel हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी लोक अतिशय आवडीने बघत असतात आणि सबस्क्राईब करत असतात. तर आपण या मराठी चॅनलला एक निपक्ष आणि चांगल्या पद्धतीची माहिती देणारा चॅनल हा कुणाच्या आद्यात कुणाच्या मध्यात नसता तटस्थपणे राहून आम्ही प्रत्येक मतदाराचं परिशीलन किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून काय जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतील तर त्या आम्ही आपल्याला सांगत असतो निपक्षपणे. यामध्ये आम्ही कोणत्याही पक्षाचा येथे हे करत नाही. या कोणत्याही पक्षाचा आम्ही पुरस्कार करत नाही किंवा कोणत्याही पक्षाच्या विरुद्ध आम्ही जात नाही. आम्ही फक्त सुस्पष्ट जे काय निर्णय असतील, जी वस्तुस्थिती असेल तेवढी समाजासमोर मांडत असतो. तर अनेक लोक आमच्या चॅनलला सबस्क्राईब करतात, आपण हे सबस्क्राईब करा एक. त्यानंतर हे व्हिडिओ पूर्णपणे बघत जा. पूर्ण बघितल्यानंतर या व्हिडिओला आपल्या मित्रांना शेअर करा, एक दुसरी गोष्ट म्हणजे अनेक जणांना. त्यानंतर सगळे मिळून एक कॉमेंट करा की या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार आहे ते. आणि सर्वात जास्तीत जास्त लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब करा.